काय करते ग?
काही नाही.
बॅग भरून कुठे चालली?
कुठं नाही अगं, असंच भरली.
असेच कस काय भरले? आणि बॅग घेऊन कोण नाही आली एवढ्या रात्री तू?
कुठं नाही चालले, असंच भरले.
अगं असंच कसं कोणी बॅग भरतं? कुठं चालली एवढ्या रात्री?
आई चालले मी पळून बाई.
काय
हा चालले, आणि आता मला थांबू नको, मी चालले.
पळून एवढ्या रात्री? ओ अगो भवानी, तुझ्या जीवाला काही लाज बीज? अरे देवा. ए श्याम्या, श्याम्या, अरे कुठं तर पडला गप.
आई मला सोडू नको, दादाला सोडू.
ए पोरा श्याम्या, अरे लवकर ये रे, मी माझं वाटोळं झालं
सोड बरं बाई.
ए आहे काऊन दांगड करते इतकं रातच्या काय आलं?
रे, वाटोळं झालं सारं. अरे काय झोपा काढू राहिला ही भवानी, पाय ना काय करू राहिली, बॅग घेऊन चालली ना पळून. अरे रामा रामा देवा, हे दिवस पाहायच्या पहिले मला उचलला लागले देवा.
कुठे चालली? अगं तू थोडं शांत, अरे शांत बैस ना, लोक ऐकतील ना सगळे, कळते तुला?
अरे काय लोक ऐकतील, भवानी पाय माझं नाक कापायला निघाली ना,
अरे तू सगळ्या गावाला बोलून आता दांगड करून बोलू सगळ्या गावाला, सगळ्या गावाला सांग माई पोरगी पळून चालली, माई पोरगी पळून चालली. 2 मिनिटं शांत बैस ना, मी बोलतोय.
पळून चालली. भवानीला काही लाज बीज आहे का नाही?
अरे थांब ना जरा, थांब ना, थांब ना तुला, मी बोलतो ना तुझ्याशी. इतकं दांगड करते तू, सगळ्या गावाला सांग कुठे चालली तू? हा
दादा माझं ना एका मुलावर प्रेम आहे आणि पळून जायचंय आम्हाला.
देवा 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 देवा, नका रे नका रे देवा रे, लाज बीज तुझ्या जीवाला.
अगं गप,
मराची नाही तर जनाची आमचा तर विचार कर ना बाया.
अगं आहे गप, अगं गप ना माय, लोकांना कळ ना, थांब ना जरा 2 मिनिटं, काय म्हणते ऐकून तर घेऊ तिचं. थांब जरा, शांत बस, शांत बस, शांत. तू पळून चालली
हा
आणि काय करतोय तो मुलगा? हा
कॉलेजमध्ये आमच्या.
कॉलेजमध्ये शिकतोय म्हणजे अजून?
हा
आणि त्याचे आई बाबा काय करताय?
ते
हा
टपरी त्यांची, पानटपरी.
पानटपडी. बर, आता काय काय घेऊन चालली तू?
काहीच नाही, कपडे फक्त.
थांब बघू मला.
ते
देवा देवा देवा, माझी सारी पुंजी सारं सोनं नाणं घेऊन चालली होती.
अगं आई थांब ना, अगं आई थांब,
अगं भवानी, तुझ्या लग्नासाठीच करत होते ग, पाय पाय गोळा करून केलं का एवढं पोटाला चिमटा देऊ देऊ.
अगं अगं आई थांब, अगं थांब ना तू, थांब ना जरा अजून.
काय दिवस आणले रे, दाखवले रे या पोरीने मला.
अगं पण ती गेली नाही अजून, थांब ना जरा, तोंड किती किती दांगडू करते तू. थांब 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 थांब, आहे तो सोनं इथं जरा.
हा, तुला त्या पोरासोबत लग्न करायचंय का?
हा.
ठीक, कर लग्न. तुला त्यासोबत लग्न करायचंय ना, बिंदास लग्न कर, मी तुझ्या पाठीमाग. ही आई जरी बोलली, वडील जरी बोलले तरी तुझ्या पाठीमाग मी भाऊ म्हणून ठामपणे उभं राहीन. पण एक काम कर, त्याला फोन कर आणि त्याला सांग की मी सोनं नाणं पैसे वगैरे काही घेऊन येत नाही, आणि तरी तो तुझ्याशी लग्न करायला तयार झाला तर मी तुझं लग्न लावून देतो. मग तर झालं. लाव त्याला फोन. काय होतं, लागत नाही का?
नाही, लावते लावते.
टाक स्पीकरवर टाक बघू.
हॅलो.
हा पिल्लू बोल ना.
हा अरे
अगं निघाली का नाही तू? किती वेळ झाला वाट बघतो मी इथं. ये ना लवकर स्टँड वरती.
हा येते, पण ऐक ना.
हा.
मला ना त्या तिजोरीची चावीच नाही भेटली, मग सोनं नाणं नाही भेटलं मला, मी तशीच येते मग.
अगं येडीस का? ते सोनं नाणं सगळं घेऊन यावं लागतंय. आपण तिकडे कसं राहणार एवढे दिवस? ते सोनं नाणं पैसे सगळं घेऊन ये, त्याच्याशिवाय येऊ नको बघ.
अरे पण अरे एवढं काय त्यात, आपण दोघं मिळून कमवू ना तेवढं सोनं.
अगं नाही नाही, पागल आहेस का? एवढं सोनं कमावलं किती दिवस लागतील? ते घेऊन ये, त्याशिवाय येऊ नको.
अरे असं काय बोलतो, असं काय बोलतो तू?
कळलं का? नाही नाही, ते सोनं नाणं पैसे सगळे घेऊन ये, त्याशिवाय येऊ नको. नाही तर ठेव फोन. येऊ नको तसे त्याशिवाय.
अरे तू.
पिल्लू, आता काय झालं ग पिल्लू?
थांब जरा, थोडं थांब.
हा?
मला सांग, हा तुझ्यावर प्रेम नाही करीत, तुझ्या पैशावर, तुझ्या असल्या संपत्तीवर प्रेम करतोय.
हा. हा.
आणि अशा पोरासाठी तू आईला, मला, आपल्या वडिलाला सोडून चालली.
हा.
अगं जर तू पळून गेली असती तर लोक काय म्हणले असते? आमच्या तोंडात शेण घातलं असतं लोकांनी.
हा.
हा, 4 दिवसाच्या प्रेमासाठी तू ज्या आईनं लहानचं मोठं केलंय, ज्या वडिलांना आपलं लहानचं मोठं केलंय, त्यांना सोडून चालली होती. हा,
अरे बाहेर निघणं मुश्किल झालं असतं आपलं, बाहेर निघणं.
आता जर ही गोष्ट बाबांना कळली तर बाबा काय बाबांना काय वाटत? हा,
अरे मरल रे बाप, मरल हायपत खाऊन.
कारण आपल्यासाठी राब राब राबते ते वावरात, आणि तू 4 दिवसाच्या प्रेमासाठी घरातलं सोनं नाणं सगळं घेऊन चालली. त्याला तुझी गरज पण नाही, तर फक्त तू नाही, तो सोनं पाहिजे. आणि अशा पोरासाठी तू एवढं मोठं धाडस करायला लागली. आणि जर गेली असती पळून तर काय झालं असतं पुढं? हा, त्याने तू सगळे पैसे घेतले असते, 4-5 दिवस तुला यूज केला असतं, नंतर सोडून दिला असतं. कोणाकडे गेली असते? तुला तोंडाला असतं आमच्याकडे यायला? हा, ती आईची बघ कशी हाल झाली. बरं झालं बाबा नाही घरात, नाही तर त्यांना
अरे मेले असते रे ते, मेले असते. त्यांनी नसतं सहन केलं असं. हा अगं असा विचार नाही करायचा कधीच. आम्ही तुझं लग्न लावूनच देणार आहे ना. चांगला पोरगा पाहून, चांगलं घर दार कमवता, चांगलं पाहून आम्ही तुझं लग्न लावूनच देणार आहे ना.
हे बघ, हे तुझं शिकायचं वय, चांगलं शिक, स्वतःच्या पायावर उभी राहा.
हा?
तू तर स्वतःच्या पायावर उभी राहील ना, तुला जो मुलगा आवडन त्याच्याशी मी लग्न लावून दे. आई बाबा विरुद्धात जाऊन मी तुझं लग्न लावून दे. आता प्लीज त्या पोराचं नाव सोडून दे. तो तुझ्यावर प्रेम नाही करीत, तो संपत्तीवर प्रेम करतोय तो.
चुकलं दादा माझं, मी त्याच्यावर विश्वास ठेवला. मला वाटलं तो खरंच माझ्यावर प्रेम करत असेल
जाऊ दे आता.
आणि मी त्याच्यासाठी मी तुम्हाला सोडायला तयार होते, पण मला नव्हतं माहिती की तो माझ्या पैशावर प्रेम करतो. मी आता इथून पुढे ना ह्या गोष्टीच्या नादीच नाही लागणार. आपलं शिक्षण भलं आणि आपण भलं. खरंच लय मोठी चूक झाली दादा, मला माफ कर.
बरं अगं तुला कळलं ना, हे महत्वाचं आहे.
आई चुकलं माझं, मला माफ कर.
आणि आता आई, हे आपल्यातच ठेव, बाबाला सांगू नको बरं का. ठेव बॅग आत ठेव, सोनं आत ठेव, जाऊ.
आता असं करू नको हा? अगं तू शिकावा सवरावा मोठी व्हावा चांगली नोकरी करावा असं स्वप्न पाहिलं होतं आम्ही. हा यासाठी तुला आम्ही शाळा कॉलेजला पाठवलं. पुन्हा असं विचार करू नको बाई.
नाही करणार आई.
हा.